कुख्यात गुंड गजा मारणे यांना भेटल्यानंतर Nilesh Lanke यांच्यावरती जोरदार टीका होताना दिसते आहे. थेट त्यांच्याशी बोलणार आहोत आपण. एक भेट घेतली आणि राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली. खरं तर काय एकंदरीत त्या संदर्भात सांगा?
भेट हा ॲक्सिडेंट होता. मी माझ्या दिल्लीचे काम उरकून काल एअरपोर्टला आलो. त्यानंतर आमचे एक पवार नावाचा एक आमचा सहकारी मित्र होता, एक उत्कृष्ट पैलवान होता आणि चांगलं संघटन होता. त्यांची कॅन्सरच्या आजाराने निधन झाल्यामुळे त्या कुटुंबाला भेट द्यायला गेलो. त्यांची सांत्वनपर भेट झाली त्याच परिसरावरती. आणि नंतर आमचा प्रवीण धनवे म्हणून आमचा एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, त्याच्या घरी गेल्यानंतर आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चाललो त्यावेळेस काही 4-6 लोकांनी मला हात केला. त्यांच्या दारावरून चाललो होतो आम्ही. हात केल्यानंतर शेवट समाजकार्यात काम करणाऱ्या माणसाला कुणी हात केला तर थांबावं लागतं. आम्ही थांबलो. मला त्यांनी आग्रह केला की आपल्याला चहा प्यायला चला तुम्ही. म्हणलं नाही, मला चहा नको, मला जर गडबड आहे. तर त्यांनी नाही नाही चला. त्यावेळेस त्यांनी आग्रह केल्यानंतर मी घरी गेलो, चहा घेतला तिथे. त्यांनी माझा सत्कार पण केला. पण तोपर्यंत मला कुठल्या व्यक्तीची कुठली पार्श्वभूमी मला कुठल्या माहीत नव्हती. मला नंतर तास 2 तासांनी काही मला पुण्यातून काही मित्रांचे फोन आले, तर तुम्ही ज्या भागामध्ये गेले तर ते काही नियोजित कार्यक्रम होता का नाही? मी सांगितलं फक्त सांत्वनपर भेट नियोजित होती, बाकी कोणाकडे जाणं हा माझा नियोजित नव्हतं. त्यामुळे मला थोडी पार्श्वभूमी नंतर माहीत झाली. त्यामुळे हा जो प्रकार घडला तो एक ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या व्यक्तीचा आणि माझा कुठला संबंध नाही, काय नाही, काय नाही. म्हणजे ती नकळत ती चूक घडली.
पण दुसरीकडे जर आपण बोलतो, Amol Mitkari म्हणतायत की लोकसभेमध्ये कदाचित गजा मारणे यांनी मदत केली असेल Nilesh Lanke यांना, म्हणून ते आभार मानायला गेले असते.
अरे त्या Amol मिटकरीला म्हणावा, तुला काय माहिती आहे का परिस्थिती? तू जरा परिस्थितीची जाणीव करून घे ना. तुला एखाद्या पक्षाने मीडियासमोर बोलायला ठेवलं मग काही बोलायचं का?
टीका करताना दिसत आहेत Ajit Pawar गट.
अरे त्यांना पार्श्वभूमीच माहीत नाही ना. आता त्या आम्हाला नाही बोलायचं मला कुठल्या गटाबद्दल, तर त्यांना काही पार्श्वभूमी माहीत नसते, त्यामुळे त्या गोष्टीवर न बोललेलं बरं.
एकंदरीतच Nilesh Lanke यांनी म्हटलेलं आहे की हा केवळ एक अपघात होता, त्यामुळे त्याचबरोबर Ajit Pawar गट जो टीका करतो आहे तर त्यांच्याकडे कुठलेही मुद्दे नाही म्हणून ते टीका करत असते त्यांनी म्हटलं. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भुंगळ, ABP Majha, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.